नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha विस्कॉन्सिनमध्ये आलेलो आहोत, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि आज दुसरा दिवस आहे, इथला सकाळ आहे आणि खाली कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट आहे हॉटेलमध्येच. तर ब्रेकफास्टसाठी आम्ही निघालेलो आहोत आणि त्यानंतर इथं 10ला तर चेकआउट असतं, त्यामुळे ब्रेकफास्ट करून लगेच चेकआउट करणार आहोत. आणि आज सुद्धा दोन ठिकाणं ठरवलेली आहेत की जिथं जायचं आहे, फिरायचं आहे. सगळं आवरावरी पण आता पूर्ण झालेली आहे आणि आता आम्ही निघतोय ब्रेकफास्टसाठी आणि मग तिथून आपण पुन्हा एकदा आज विस्कॉन्सिन फिरूयात. ब्रेकफास्टला जायच्या आधी बिलवा आता आपल्याला रूम टूर देतोय. सगळ्यांना आपली रूम दाखवा. चला, इथं काय आहे सांगा.
इथे मायक्रोवेव्ह आहे.
हां.
आणि हे फ्रीज आहे.
बर, आणि मध्ये काय आहे तिथे?
डोर.
नाही नाही, <laughs> हे मध्ये काय आहे हे?
Coffee machine.
Coffee machine आहे.
आणि
थांबा थांबा, इकडे या, हे दाखवा. आणि हे काय आहे? बाथरूम आहे, बरोबर.
बाथरूम आहे.
आणि बिलवनी आंघोळ केली का?
केली ना.
केली ना, हो.
आणि इथे सिंक आहे.
हां.
आणि इथे टॉयलेट आहे.
बरोबर.
आणि इथे शॉवर करायचं आहे.
बरोबर.
आता इथे
आणि हा फुल मिरर आहे, टीव्ही, दोन बेड, पसारा इग्नोर करा कारण आता बाहेरच पडायचं आहे सगळं आवरून.
टीव्ही, दोन बेड, पसारा बाहेरच पडायचं आहे.
आणि इथे एक छानपैकी कोट लावलेला आहे जो मला आवडलाय.
ते कोट लावलाय इथे छान.
हा फोटो विस्कॉन्सिन मधलाच आहे. ही डकबोट राईड
इथे बोट मधला.
आणि ही खिडकी.
आणि हा फॅन आहे.
हा फॅन आहे का?
हो.
बर, ठीक आहे.
आणि बाबा.
आता ब्रेकफास्टसाठी निघूया.
Should I go inside the lift?
हो, आता ब्रेकफास्टसाठी जायचं आहे आपल्याला. आले बघ.
It's opened. It's on. That's the wrong one.
Press one. Press one.
Okay,
इकडे इकडे.
इथले नाश्त्याचे पर्याय दाखवते तुम्हाला. टोस्टर ठेवलेला आहे, वेगवेगळ्या प्रकारचे ब्रेड आहेत, कपकेक्स आहेत, सफरचंद आहे, संत्रा आहे, हे स्क्रॅम्बल्ड एग आहे. त्यानंतर इकडे दूध आहे, सिरियल्स आहेत, बॅटर ठेवलेलं आहे. आपण आपलं आपलं वॅफल करून घेऊ शकतो. बाकी मग काय कॉफी वगैरे हे इन जनरल हे असतंच. मी इथं सिरियल्स घेतलेले आहेत, ब्रेड बटर. असा सुरू आहे माझा ब्रेकफास्ट. ब्रेकफास्ट करून आम्ही आलो आहे आणि आता चेकआउट केलेला आहे, ऑनलाईनच चेकआउट केलं आहे आणि आता बाहेर पडतोय.
नाही, कारण लास्ट टाइम बाहेरचं बिल माझ्याकडेच आहेत कीज अजून.
डायरेक्ट आता खाली जाऊन दाखवते कारण हातात खूपच ओझं असणार आहे खाली जाताना.
बाहेर आल्या आल्या एवढं छान वाटलंय, कारण मस्त सनी डे ज्याची आम्ही वाट बघत होतो. कालचा दिवस फार क्लाउडी होता. न्यूपोर्ट पार्क म्हणून इथे एक जवळ आहे, अविनं शोधलेला स्पॉट आहे. तर 10 वाजता एके ठिकाणी जायचं आणि आता 9 वाजलेत, एक तास टाइमपास करायला लागणार आहे. त्यासाठी आत्ता आम्ही तिकडे निघालेलो आहोत. आणि तिकडे पण लेक वगैरे दिसला ना फोटोत? हां हां, बघूयात मग आता जाऊन.
मी रस्त्याकडे जरा लक्ष देतोय.
लेक आहे की काय आहे की फक्त घसरगुंड आहेत? ओके, ठीक आहे. विस्कॉन्सिन राज्य हे अजून एका गोष्टीसाठी खूपच प्रसिद्ध आहे, ते म्हणजे डेअरीलँड असं याला म्हटलं जातं. त्यामुळं पशुपालकांचं राज्य आहे हे, शेतकऱ्यांचं राज्य आहे. काय हिरवी हिरवी शेती दिसतीये, तरी अजून बऱ्याच ठिकाणी मला वाटतं पेरणी झाली असेल, उगवून आलेलं नाहीये. पण जिथं आलंय ना ते ते खूपच छान दिसतंय हे शेत. इथं आता जस्ट उगवायला सुरुवात झाली आहे. हे आहे न्यूपोर्ट पार्क. इथं उतरल्या उतरल्याच पाणी दिसलं आणि इतकं छान वाटलं की बस. पिकनिक एरिया सुद्धा आहे इथे. बोटिंग सुरू आहे तिकडे, मुलांसाठी खेळणी दिसतात. मला वाटतं इथं बऱ्याच ॲक्टिव्हिटीज ज्या पाण्याशी संबंधित असतात, बोटिंग वगैरे, फिशिंग, हे सगळं इथं चालत असणार आहे. हो, न्यूपोर्ट इंडियन माउंट. इंडियन काय विषय? ही सगळी माहिती आता तुम्ही वाचा, मी इथं दाखवते फक्त. खूपच सुंदर पिकनिक एरिया आहे आणि वेगळी वेगळी खेळणी आहेत मुलांसाठी. जस्ट एक बोट बोटिंग करून बाहेर पडतीये.
पकड.
<laughs>
Look up.
हा, हळू कर रे बाबा. <laughs>
खाली बस, खाली बस.
आता आपण इथून डिअर पार्कला निघतोय. तिथं तर आपल्याला अजून मज्जा करायला मिळणार आहे. हे समोर तुम्हाला जे दिसतंय ते उलट घर आहे आणि त्याच्या बाहेर मोठे मोठे हे आहेत ट्रान्सफॉर्मर्स. हे सुद्धा आपण आतून फिरून बघू शकतो, पण यावेळी काय आम्ही हे बघितलं नाही. गेल्या वेळी जस्ट जाता जाता बघितलं होतं. आपल्याला कुठे वळायचं? इकडे का? हा, डिअर पार्कला जायचंय. डिअर पार्कचा बोर्ड दिसलाय.
पण कुठून आहे डिअर पार्क?
इथून नसावं का?
Hi, In a deer park.
हो हो, थांब बघूयात आपण. स्पेशली मुलांसाठी जे प्राण्यांशी रिलेटेड इथं अट्रॅक्शन्स आहेत तर त्यातलं हे डिअर पार्क एक अट्रॅक्शन आहे. आणि अजून एक आहे ॲलिगेटरचं आहे, जिथं आपण मगरी किंवा सरपटणारे प्राणी त्यांना सगळ्यांना बघू शकतो. मला वाटतं तिथं पण आपण त्यांना खाऊ घालू शकतो. तिकीट तर आता आवी काढेल आत, गर्दी आहे म्हणून मी बाहेरच थांबली अजून. आणि मग आपण डायरेक्ट खाऊ घालूयात जरा प्राण्यांना. जसं सगळीकडे असतं तसं यांचं इथं गिफ्ट शॉप आहे. आवी तिकीट घेतोय. टर्की.
टर्की टर्की मला ओळखू पण नाही आलं.
इथं आम्हाला फूड मिळालंय डिअरचं.
मला keychain हवं.
येताना बाळा, येताना येताना. ओहो, किती सुंदर आहे. मोठं मोठं स्टॅच्यूज लावलेले आहेत त्यांनी सगळ्या प्राण्यांचे, पक्ष्यांचे जे इथं आहेत त्यांचे. समोर एक गेट दिसतंय, आत जाऊयात आपण. या बाजूला इकडे शेळ्या सुद्धा दिसल्या होत्या मला. आणि खाऊ घालूयात या हरणांना.
साईडने ओपन करायचं.
किती हरणं आहेत आणि मोकळी आहेत ती. Hi. No, I don't have food, I don't have food. यांना इंग्लिश कळत असेल म्हणून.
दुसऱ्याला दे आता तू.
इकडे दे त्याला, दे त्याला, दे बिलवा ह्याला दे.
मी तुझ्या हातात देतो काढून.
थांब, एक एक काढूयात आपण. हा, आणि त्याला त्याचं लाड कर. हा दे त्याला दे. ओहो, लाड करायचा त्याचा. अजून आहेत पुढं, तिथं झाडाच्या इथं देऊया, झाडाच्या इथं छान येईल. ओके,
मला दे ही bag. I
खूप आहेत अजून तिकडे.
will eat it.
हा बघ आला आमच्या मागून. तुला नाहीये, तू सारखं खातोय. आणि बघ ही कोवळी शिंग याची, पळायचं नाहीये. बघ कसा पळतोय तो. संपलं की बस, मग पुढं नाही मिळणार. दुसऱ्यांचं राहील, तुझं संपेल. सगळे हरण फोटो काढला त्याचा. बेल बा, आता पुढं देऊयात चला. छान ऍक्टिव्हिटी आहे नाही. त्याला सांग ऑलमोस्ट फिनिश झाला आता, चला म्हणा.
आता last bite.
Last bite. हा देऊन टाक त्यालाच आणि एकदाच बास कर.
दुसऱ्याला दे ना मग.
झालं, संपलं आवी त्याचं.
दे कचरा टाकायला.
<laughs> याला काय बघायला ठेवलंय मला कळलं नाहीये, पण आहे तो डौलदार आहे. अरे आणि त्याच्यासाठी केवढा मोठा पिंजरा आहे एकट्यासाठी. इथे आहे टर्की, पिसारा फुलवून बसलीये. इथे आहे लामा.
आता मज्जा बघ त्याची, त्याला मोबाईल म्हणजे पण फूड वाटतंय.
हा ना, ते बघ ना, इथंच संपतंय आमचं सगळं.
हो काय बघ,
आणि त्यांना असं वाटतं मोबाईल आहे ना.
मोबाईल म्हणजे फूड आहे असं वाटतंय ना. गणताय तुम्ही इतके दिवस राहून. हे गोड आहे, लय गोड आहे. याला गॉगल घालून बघा का. <laughs> चला. बापरे, हरणाचा आवाज असला असतो. <laughs> 100 पेक्षा जास्त हरण आहे तिथं. आणि एक एक तुकडा तुकडा खाऊ द्यायचा होता. आमच्या बिल्लूनी डायरेक्ट एक एक मोठ्या मोठ्या त्या स्लाइस दिल्या आणि संपवून टाकलं सगळा खाऊ. रॅकून रॅकून, आणि तो चावू शकतो. एकदम चपळ आहे. आता इथून बाहेर पडायचंय. बिल्व शूज स्वच्छ करतोय त्याचे. सगळी चालताना घाण लागलीये पायाला. हा, तर कुठले तरी जाता जाता पक्षी दिसले. म्हणलं काय आहे हे शामृगासारखं? तर हे इमू. आपल्याकडे तर इमू पालनाचे केवढे मोठे मोठे हे असतात, प्रोजेक्ट्स असतात. चला आता आपण गो कार्टिंगसाठी चाललोय. नाही, ही गो कार्टिंगची नाहीये. बिल्व बिल्व म्हणतोय, यातूनच गो कार्ट करायचंय का? गो कार्टिंगची नाहीये ती बाळा, ही अशी मस्त कार आहे.
Sling shot.
चल,
Transformers.
हा गो कार्टिंगचा ट्रॅक आहे. चला आता बिल्वा, बिल्वा सुद्धा गो कार्टिंग करणार आहे. कमॉन. हे तिकीट वेगळं आहे, गो कार्टिंगचं वेगळं आहे. बाबा घेतोय गो कार्टिंगचं तिकीट. लाईन दिसते इथं. कुठलाही साहसी खेळ म्हटलं की मला पहिला तर जाम भीती वाटते, त्यामुळे मी तयारच होत नाही त्या गोष्टीसाठी. पण बिल्वचं असं आहे की तो सगळ्यात आधी तयार असतो. मला हे करून बघायचंय, मला हे करून बघायचंय. आता बघूया ते कसं करून बघतोय.
ऍक्सलरेट, पाय जोरात दाब, पाय जोरात. बिलवा, फास्ट फास्ट ऍक्सलरेट. हा,
<laughs> एकटा करतोय गो कार्टिंग. मला वाटलं नव्हतं याला जमेल. पहिली वेळ आहे त्याची. तशी त्याची ती टॉय कार आहे ती तो करतो राईड, पण हा थोडासा वेगळा एक्सपिरियन्स आहे. मुलांचं गो कार्टिंग संपलंय आता.
स्लो स्लो बिलवा, बिलवा, स्लो स्लो.
<laughs> आपोआप थांबले.
स्लो बिलवा.
बिल्वा, स्टॉप करा आता.
एक ब्रेक आहे का? एक ब्रेक आहे.
माझ्यापेक्षा भारी कार चालवली यांनी, खतरनाक.
उतरा आता. Nice job Bilwa.
Good job Bilwa.
Good job man.
Again.
Good job Bilwa.
No refunds. If your cart stalls or becomes stuck, please remain seated and a track attendant will be out to get you. We will hold up one finger for your last lap.
कधी नव्हे ते मी सुद्धा तयार झाली आहे गो कार्टिंगला आणि सूचना त्यांच्या लक्ष देऊन ऐकतीये, काही चुकायला नको, एकतर पहिली वेळ.
Released you. Thank you.
Signals go first. Signals go first. Right, right.
मजा येते गो कार्टिंगला. म्हणजे कधी कधी असं असतं ना की गोष्टी वाटतात तेवढ्या अवघड नसतातच. आपण आधीच काहीतरी भ्रम करून घेतलेले असतात की हे जमणारच नाही आपल्याला, हे काय ये अपनी बस की बात नाही. असं नसतं. बऱ्याचदा गोष्टी जमण्यासारख्या असतात, फक्त ट्राय केला पाहिजे. डिअर पार्क फिरून झालं, गो कार्टिंग करून झालं आणि आता जेवणाची वेळ आहे. 12 वाजून गेलेत. भूक लागली आहे चांगलीच, त्यामुळं काहीतरी असं पोटभरीचं मस्तपैकी खाल्लं पाहिजे. पुन्हा त्याच पार्कमध्ये आलोय जिथं पहिल्यांदा आलो होतो आणि माझी स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. गॅस वगैरे सगळं घेऊन आलोय आम्ही सोबत पोर्टेबल. तर इथं आता गरम गरम काहीतरी खायला करणार आणि मग खाऊन झालं की निघणार. आणि इथं ही ट्रिप संपली आहे. आवडली का तुम्हाला? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. बाय.